राज्यात उष्णतेच्या लाटेने नागरिक त्रस्त झालेले असताना अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने उष्णतेच्या लाटेपासून काहीसा दिलासा मिळायला सुरुवात झाली आहे. नऊ मे पासून राज्यात विजांच्या कडकडासह पावसाने हजेरी लावली. कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात गारपिटासह पावसाने जोरदार हजेरी लावली. नऊ मे रोजी विदर्भाला पावसाने झोडपले होते, तर दहा मे रोजी मराठवाड्यासह पुण्याला पावसाने झोडपून काढले. तेरा मेला हवामान विभागाने राज्यात येलो अलर्ट जारी केला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागात तर कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस बरसणार आहे. sangli आणि अहमदनगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. दरम्यान अवकाळी पावसामुळे sangli, नगरसह अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. भाजीपाला, आंबा आणि इतर फळांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून nagpur शहराला पावसाने झोडपून काढल्यानंतर आता राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. jalna जिल्ह्यातही पावसाने हजेरी लावल्याने काल shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा रद्द करण्यात आली होती. छत्रपती sambhajinagarहून हेलिकॉप्टरने jalna लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी jalna येथे जाणार होते. पुण्यात मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ sharad pawar, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या सभेलाही पावसाचा फटका बसलाय. पिंपरी चिंचवडमध्ये देखील अवकाळी पावसाने हजेरी लावली. ढगाळ वातावरण आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस शहरातील काही भागात कोसळला. अवकाळी पावसामुळे वातावरणात अचानक गारवा निर्माण झाल्याने काहीसा दिलासा मिळाला. मात्र पिंपरी चिंचवड शहरात दहा मे रोजी शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भोसरी येथे गाव जत्रा मैदानावर जाहीर सभा होणार होती. या सभेला देखील अवकाळी पावसाचा फटका बसल्याने ही सभा रद्द करण्यात आली होती. पुढील पाच दिवसात kolhapur, sangli, solapur, dharashiv आणि लातूर या पाच जिल्ह्यात मध्यम अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. मात्र काल सकाळपासून पुण्यातील कात्रज स्वारगेट येथे पाऊस सुरू झाला. सातारा जिल्ह्यात बारा मे रोजी orangealert जारी करण्यात आला आहे. तसेच नांदेड, लातूर, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यात देखील orangealert जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने दिले आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण वगळता उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात कालपासून पुढील आठवडाभर म्हणजेच गुरुवारी सोळा मे पर्यंत ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता आहे. ऐन निवडणुकीत नेत्यांच्या प्रचारादरम्यान पावसाने उपस्थिती लावल्याने अनेकांची तारांबळ उडाली.
विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडत असून नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन हवामान खात्याने दिले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.